बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत 10 नंबर प्रभाग पुन्हा एकदा चर्चेत. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणकवली तालुका काँग्रेसची निवड महत्त्वाची बैठक आज कणकवली काँग्रेस कार्यालयात होणार आहे. काँग्रेसने महाविकास आघाडीमधून बाहेर येत स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर काँग्रेसच्या आजच्या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले आहे. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर यांनी कालच काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचे सांगत नगराध्यक्षपदासह काँग्रेस 17 ही प्रभागामध्ये उमेदवार देणार असल्याचे स्पष्ट केले. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय आजच्या बैठकीत घेतला जाणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमधून काँग्रेस बाहेर पडल्यास काँग्रेसच्या या भूमिकेमुळे शिवसेना ठाकरे गट राजकीय कात्रीत सापडण्याची शक्यता आहे. दरम्यान एकीकडे महायुतीमधील शिंदे शिवसेनेला कणकवलीत भाजपने सोबत घेतलेले नसताच महायुतीत बिघाडी झाल्यानंतर आता त्यापाठोपाठ कणकवली शहरात महाविकास आघाडीमध्ये देखील बिघाडी झाली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या आजच्या बैठकीमध्ये काँग्रेस शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यासोबत किती जागांवर तडजोड करणार, काँग्रेसची मागणी ठाकरे शिवसेना मान्य करणार का, कणकवली शहर विकास आघाडी झाल्यास शिंदे शिवसेना होऊ घातलेली संभाव्य एंट्री काँग्रेसला रुचणार का, ते पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून महाविकास आघाडी किंवा शहर विकास आघाडी म्हणून संदेश पारकर यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी निश्चित करण्यात आले होते. मात्र त्यानंतर घडलेल्या वेगवान घडामोडींमुळे पुन्हा एकदा या निवडणुकीचा चेंडू काँग्रेसच्या गटात आला होता. त्यामुळे काँग्रेसची आजच्या बैठकीत भूमिका महत्त्वाची ठरणार असून काँग्रेसच्या बैठकीनंतर काय भूमिका मांडली जाणार आहे ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये कणकवली नगरपंचायतमध्ये 10 नंबर प्रभाग हा महत्त्वपूर्ण ठरला होता. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर हे या प्रभागामध्ये असल्याने त्यांचा या प्रभागासहित अजून काही प्रभागांच्या जागांवर दावा आहे. त्यामुळे या निवडणुकीत देखील 10 नंबर प्रभाग हा महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.